तर हॅलो मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच पाहिजे. तर आज आपण चाललेलो आहे, ब- बैल घेऊन चाललेलो आहे. दोन बैल आहेत आपले, त्यांना घेऊन चाललो आपण नदीवर. अं, त्यांना पो पोहट द्यायचे. तर चालले आपण. हे बघा, पूर्ण आपली गँग आहे आणि दोन आपले बैल आहेत, एक मल्हार आहे आणि एक जादू. आगाव व्हाईटवाला मल्हार आणि ब्लॅकवाला जादू.
चोवीस कॅरेट सोना.
मल्हार जोशात आहे जाम. आपल्या बैलांनी इथं मका पेरलेला आहे आपण. आणि आपल्या इकडे ग्राउंड आहे. होय, इकडे ग्राउंड आहे आपला.
या आईला राहिला आता
हे ब्लॅक अँड व्हाईट जोडी आपली.
मागू शकतील करू दे. पाचला दोन तो घाबरला. ओय लात मारेल. नाही
त्याला
नाही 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 भागच पारून टाकेल तुझ्या.
जाणार कुत्र्या.
तरी पण साईडला निघतो. एवढी ढिली सोडले खेचून तर.
तो चांगला तो. चल जादू.
अरे यादव,
जादू.
तुझ्या रे
ते लाव ना शपथा, तो काय करणार आहे?
लाव ना आत.
नाही तर काय लात मारेल का?
मारला तर सांगणार नाही तर थांब, मी लात मारतो.
सुमी जाम घाबरतो बैलाला, बघा ना.
या बघ, या बघ रे, आता कुठे चालू ना?
अरे मग या त्याच्यात जवळ झाला तिकडून चाललाय का म्हणजे?
आईला. अरे जा ना, मर तिकडे.
बघ बघ लगेच थांब बघ.
घ्या ना तिकडे त्याला.
थांब.
जादू
ए थांब, ए सुमी होते याच्यावर जा ना, मोर याच्यावर.
हा ये.
नाही ये.
ये ते गाण मारता आता याला पालवा, आता पालवा.
पलव त्याला बाहेर. बाईला लावाय ना.
आता नाही बोलू शकत ना.
अरे जादू जादू अरे थांब आगा तो.
हा हा पाडू.
आगतो थांब जरा.
जादू बोलतो का पाडू बोलतो?
जादू अरे
जादू बोलतो यो पाडू काय बोलतो?
अरे
घे घे मायाला घे घे.
त्याला आवर द्यायला मी आवरीत होतो.
काय आवरा तू, आवर स्वतःला.
हे हे बघ ना, कवा घोडा आहे ना, असा टाकतो पावला.
उरा ते मायाला घरा गेलो कधी पालाचा गोऱ्यार का?
या आईला फोन उचला ना.
चला चला आता यायला.
हिरवा लागला आहे तिला.
हा, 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 हा.
आता तुमच्या गाडीत दम आहे ना त्याला आणायचं. कुठं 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 आणू त्याला पाण्यामध्ये?
कुठं?
या आईला उचलून.
ए, पाडू घाबरतो, पाडू घाबरतो. या, आला मागं मागं करतोय ह्यो. त्याला दिसायला का?
दाखव थोडी. आता नदीवर पोचलेले आहेत, ते बैलांना बांधून ठेवलंय आणि मग इथे न्यायचे आता पवंडी द्यायला.
ए, बैलांचंच नाव घेतो
मग कोणची कोणता मयूर, मयूरला पावंडी द्यायची का?
त्याचं पण नाव घे ना.
ते बंद करतो ना त्या.
तर क्या के जीते माउंटेन ड्यू.
दर काय जिथे तरी ये नाही हो. मागं आलता बोलतो तर सर्दी आली, आता पाण्याने उतरलं बघ नाही.
अरे एक दिवस आंघोळ होतो नदीवर ना, एक महिना होय सांगतो ना, बोलतो आम्ही गावाकडचं.
माझा आमचं काय होणार?
ह्यो गावाकडचा काय?
मी नाही गावाकडे जाणार मग.
मग कुठला तू? कटला आहेस गोट्यातला आहेस का?
मग जाणार तुम्ही, मग तुम्ही जाणार, मग आम्ही पण येतो ना.
कटला आहेस?
मग जाणार त्याला बिला नाही. तो पण येणार तू आला तर.
दाखव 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 दात दाखव दाखव.
मी मला नाही यायचं ना पण.
ए
अरे बाबा तुम्ही आणलं काला मध्ये बहिणीचा झाटपाई काय मी कामाच्या आलो.
इकडे का ना कॅमेरा खालती नको, खालती बघ काय आहे बघ, हे बघ.
यायच्या. त्या रुपयाला लागला नाही तू स्वतः उतरला असता.
अरे यो इजरा इजरा
रुपयाला टाकू का बोल आता. लावड्या एवढा लागलाय दिसता तरी कसा टाकशील? न्यायचा.
दात नको करू.
मग जाणार द्या आईला काय माझ्यावरून हारून राहिले का? काला आलाय जा घरी जा, घरी जा, जा काय काम नाही तुझा.
ये जा तुला काय सांगणार?
काला आलाय मग तू नाही जा घरी, आम्ही नाही आणू जा.
ए माझ्या घरी जा, ए माझ्या घरी जा, ए माझ्या घरी जा.
जादू
ये बघ बघ वास करे बघ ह्यो.
ठीक आहे आता आलो.
ए आजारी होईल तो, नको त्याला.
पप्पा मारेल.
तुम्ही मांटून देवा ना ते ना, एक मायाला पाजले असते ना.
जादू चालेल
हा बस झाला त्याचा का बाहेर
बस झाला रे, गोरा बिरा होईल.
तो बघ तो त्याच्या ताबरा पाणी उरत आणि तो फिरतो कुठं.
हे काय आला बघ ना.
ये बा
शेवट भाई मैदानात उतरलेला आहे.
आले तू पण उतर ना.
कोच कधी मैदानात उतरतो का?
ए जातो त्याच्या ए वरती बद्द ना.
काय बोलतो?
कोच मैदानात उतरतो कधी? एवढ्या पालिश टाकल्या ना, आता गेला आतमध्ये.
ए वरती बस ना.
जादू प्लस मल्हार
बघितली मयुरीची पावर बेकार.
पावर आहे ना बरे.
पहिलंच आहे ना भाई.
मला पवन पण आलाय, उतने वर्ष मागवले याला. पवन जा ना आतमध्ये, आंघोळ घाल तू पण
हा जातो ना.
जात पटकन. पप्पूचं मंचुरियन बोल ना
एक एक करून खातो काय तू? यायला. एक एक करून खाल्ले आणि
पवन, काय खाणार?
पप्पूचं मंचुरियन.
बापूचं मंचुरियन इथं कसं काय आलं?
पप्पूचं मंचुरियन इकडे कसं आलं?
त्याच्याकडे असते.
आपल्या जादू एक राऊंड झालेली
आता यांना अर्ध्या नदीत नेणार.
आणि याचा काय झालाय घरी आता, याची एक राऊंड झाली म्हणजे.
हा, फर्स्ट इनिंग झालेले. अं, पंच टॉस करून घ्या. पाणी प्यायचं मला. आता नाही पिऊ शकत कुठं गेलास तर तिथं तिकडे जाऊ शकतो. ए, पाणी भरतो का?
जादू कल्पी भाऊ आपलं स्वागत आहे बान्याबाड्या चॅनलवर.
काय काय म्हणून आम्ही मल्हारला काढत नाही बाहेर. हे लगेच गावात माहीत झालं, सगळे यायला लागले. आता बाकी गर्दी न्यूज वाला पण येते.
आता आपली गावची मंडळी येतील, नाही शर्यत बघायला येतील. एक राऊंड झालं तर फोन केला ज्याच्या त्याच्या घरी.
एक राऊंड झालाय.
नाही आला तर काय नाही, मग वापस इंटरव्ह्यू घ्यायला लागतोय माझी.
पुन्हा पॅन पॅन येतच नाही आता.
हम्म.
हे फोन बघा आला कुदत कुदत
आकार पाहिजे कसा.
का आकार अबे अबे
हा ती बॉटल फेक. तो उभा राहिला.
होतो.
पाडू फिरवतो. अच्छा.
त्यांच्या जातीत लेण्याचं म्हणून त्याला समजताय.
ए स्वप्न्या, स्वप्नील, ए स्वप्नील, या स्वप्न्याचा बॅगलाच चाललाय स्ट्रगल. ए स्वप्न्या, त्या मायाची चड्डी चेक कर. आता येईल तो बाहेर, आता नाही लागणार.
हा खाली स्वप्नील भाऊने पार्टीला पोरांना.
त्या स्वप्नी दाखवू आपण सगळ्या.
हे बघ, ही किती घाललं आपण?
हे आयला किती खाल्लं?
होय होय, दोन पोऱ्यांचे दोन दोन भेटले.
ए दोन दोन पुरे गायब आहेत.
एक तुम्ही घालले, एक पाहुणे घालले.
सपन्या मंचुरियन खपवलं तुझं.
पाहुणे जाम खाल्लं, सगळे मिक्स करा एकदाच.
सपन्या मंचुरियन खपवलं. हे सपन्याला पण घस नक लावून.
ए थांब, ती काचेची ए गोवा पप्पी घाला.
अरे देवा,
अरे मागला माया परत दे पावंडी, एक पावंडी दे परत.
अरे ती या निघली रे.
हा पिस्ता आणल्यात.
पवननी कारली अंडर चड्डी.
जादूचा दुसरा राऊंड चालू आहे.
आजच्या याचं नाव, थंबनेलचं नाव पवननी कारली अंडर चड्डी, मल्हारला धुवाटी.
बॅन बॅन थंबनेल
आपल्या आपल्या
मल्हार झालेला आता.
बरोबर नाही वाटत ते आपल्याला.
आता जादू दुसरा राऊंड चालू आहे. हा सपना ये भाऊ, किती टाइम मध्ये पोहोचतो बोलतो.
पवन आला मामाच्या गावाला मंचुरियन खपवाला, पोट भरायला.
अरे हे भाजी आहे नाव. आला माझं नाव घेतो ना एक उचललं याच्यात.
अच्छा आयला हे विल मासा येतो नाकातल्या पाणी करतो.
होतो बघ असं आलाय होतो होते एकलाच आहे जरा.
माया मग माया त्याची त्याची पुरी झाली.
हे होतो उंट आहे, उंटाचा पाय लागत असते खाली.
त्याला काय नाही फरक पडत. स्वप्न्यात ऑन तुझा
ए लाल कर, लाल कर मामा, लाल करा.
होतो पण उंटा हरकाच झाला एक.
माझ्या हातात येतोय.
सपना किती टाइम लागला हो तुला?
अरे माझा त्याला माहिती संपला.
आता पाऊंड येऊन झालेले पाहिले ना आपलं मल्हार आणि जादू.
ए बस रे.
हे पण टाकायचं का?
ए लागा ना. ए
हे गाव आता बघायचं कोणाला पावर आहे.
नाही उठेल, नाही उठेल. ए तुझा उठेल बघ ना.
पाटाकडे भर तू पण
तो तो व्हिडिओ बनवतो तो नाही घेणार. डायरेक्ट व्हिडिओ मध्ये थोडी टाकायचं.
कर ना.
चष्मेच नाही लावून आला, हँडसम वागणार जरा.
ए थांब जरा दोन मिनिट व्हिडिओ बंद कर.
थांब थांब, फटाकडे लावायचे.
थांब, पटाक लावायचं बंद कर.
तर आता झालेले पाऊंडे देऊन आता चाललेले आपल्या बैलांना. तर दाता नेऊ पक्का साठा पूर्वी तो कालू निघाला पण तिकडे जादू.
पब्लिक.
बाबा हे गारेले नेहरू उर्वीत. बाबा काय होता या?
यार यो यो माया यो माया.
अरे चालू ना कसा तो मला रो असा निघला इकडून. असते रे इथले असते. काय म्हणतो? काय थांबलाय?
जीव काढून धावतो. अरे त्याला बुटातला कसं धावता येत रे, चपलीत धावता येत नाही का?
पुरं
ए डावी साईड, डावी साईड.
यांच्या उरू चला, यांच्या उरू.
हिरा पॉलिटिक्स करणार आहे आता.
मल्हार.
किती टाइम झाला?
तर मित्रांनो, आपला ब्लॉग आवडला असेल आपल्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.